हे होर्डिंग जेव्हा कोसळलं तेव्हा त्याखाली बावन्न वर्षांच्या नालासोपाऱ्यात राहणाऱ्या Satish Singh यांच्या कुटुंबाला काय माहीत होतं की आपलं घर चालवणारा व्यक्तीही याच होर्डिंग खाली चिरडला जाईल आणि त्यात त्याचा मृत्यू होईल. कुणी कल्पनाही करू शकत नाही अशी घाटकोपरची ही थरारक दुर्घटना चौदा लोकांचा जीव घेऊन गेली आणि कित्येकांना पोरकं करून गेली. नालासोपाऱ्याचं हे कुटुंबही त्यापैकीच एक. हा फोटो आहे Satish Singh यांचा. गाडीतच बसून सेल्फी काढलेला हा फोटो आणि गाडीत सी एन जी भरायला पेट्रोल पंपावरती गेले असताना त्यांच्यावर कोसळलेलं भलं मोठं होर्डिंग. Satish Singh यांचा दुर्दैवी अंत झाला आणि एका हसत्या खेळत्या कुटुंबाने पाहिलेल्या स्वप्नांची एका क्षणात राख रांगोळी झाली.
टैक्सी चलाते थे, वो गैस पंप पे गए थे गैस भरने के लिए सी एन जी, उसी में होर्डिंग उनके ऊपर गिरा है, जगह पे ख़त्म हुए। हम लोग छः घंटे के बाद हमको वहाँ से बॉडी मिली।
कि उनको कितने लड़के हैं, क्या कहाँ पे?
उनको ती, तीन लड़के हैं सर, एक लड़की है, उसका शादी हो गया है। कमाने वाले घर में यही अकेले ही थे सर। अभी सब पूरा इनके ऊपर ही लोड है सब।
Satish Singh टॅक्सी चालवायचं काम करायचे. सिंग एका सामान्य कुटुंबातले, पत्नी आणि तीन मुलं असा परिवार. दिवसभर टॅक्सी चालवायची, राब राब राबायचं, कष्ट करायचे. कुणासाठी? तर घरासाठी. पण याच घरासाठी राबत असताना काळानं त्यांच्यावर घाला घातला आणि सिंग कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला.
पापा ऐसा टैक्सी चलाते थे नॉर्मल, उनका मोबाइल कभी ऐसा बंद नहीं आता था। तो उनका मोबाइल साढ़े तीन बजे के बाद से बंद था। साढ़े तीन के बाद तो फिर टेंशन हुआ, फिर मामा को कॉल लगाया, मामा ने बोला नहीं मेरा भी साढ़े तीन बजे लास्ट बात हुआ था। तो फिर उनका ईमेल आईडी मेरे पास था, तो उससे उनका मोबाइल ट्रैक किया, तो अपना ये पेट्रोल पंप के इधर पे डी बी चौक के पास उनका दिखा रहा था। और फिर न्यूज़ में भी देखा कि ऐसा ऐसा हादसा हो गया है। तो फिर बाद में हम लोग सब लोग वहाँ से निकले, यहाँ पे आए और लेते देते इतना टाइम हो गया।
होर्डिंग जेव्हा कोसळलं तेव्हा Satish Singh हे त्यांच्या टॅक्सीत गॅस भरायला पेट्रोल पंपावर आलेले होते. पण अवाढव्य होर्डिंग कोसळल्यानंतर कित्येक जण त्याखाली चिरडले गेले आणि काही कळायच्या आतच होत्याचं नव्हतं झालं. Satish Singh हे देखील याच होर्डिंग दुर्घटनेचे शिकार ठरले.
Satish Singh यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि तीन मुलं आहेत. घरातला कर्ता पुरुषच Ghatkopar Hoarding दुर्घटनेत मृत्युमुखी पडलाय. त्यामुळे आता जगायचं कसं, कमावणार कोण, आयुष्याचा गाडा हाकायचा कसा, असे अनेक प्रश्न या कुटुंबाला पडले आहेतच. पण या प्रश्नांआधीही सकाळी घरातून निघालेली व्यक्ती जी नेहमीप्रमाणे संध्याकाळी घरी येईल अशा अपेक्षेत घरातले त्यांची वाट पाहत होते, ती व्यक्तीच आता आपल्यासोबत कधीच नसणार आहे, यावर विश्वास कसा ठेवायचा हा प्रश्न त्यांना जास्त अस्वस्थ करतोय. या कुटुंबासोबत नियतीने केलेली क्रूर थट्टा काळजाचे तुकडे करणारी आहे.
बजे सर हाँ, हम उधर पहचान किए, क्रेन क्रेन लगा के ऊपर किए तो जाके गाड़ी तो सामने दिख रहा था, फिर उसमें निकाल के बॉडी दिए, हम हॉस्पिटल में लेके आए हम।
उनको अभी कहाँ पे लेके जाने, कैसे, किधर लेके जाने वाले?
सर अभी हम लोग पहला नाला सोपारा रूम पे लेके जाएंगे, उसके बाद फिर देखेंगे कैसा क्या व्यवस्था होता है सर. तो अभी हमारा तो गांव यूपी है, प्रतापगढ़. हमारे जीजा जी भी गांव में है सब. उनकी औरत अभी कल से बेहोश पड़ी है हॉस्पिटल में, वो भी अभी चार पाँच दिन पहले इलाज होके आए भी है वो. उनको ऐसे ही मतलब आईसीयू में थी.
होर्डिंगखाली गाड्यांचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. लोखंडाचे गज ज्या वेगाने पेट्रोल पंपावर आदळले असतील त्याच वेगाने आपलं घर चालवणाऱ्या माणसाचा मृत्यू झालेल्याची आलेली बातमीही सिंग कुटुंबियांना हादरवणारीच होती. नालासोपाऱ्याच्या या कुटुंबाला आता सरकारी मदत मिळेलही, पण आपला माणूस गमावलेल्यामुळे मनावर झालेली खोलवर जखम कशी भरून निघेल हा प्रश्नच आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.